नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. श्री संत गाडगेबाबा विषयी आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या माथेफिरूला अटक करा. श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समितीचे पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांना निवेदन. पुणे येथील एका कथित लेखकाने श्री संत गाडगेबाबा यांच्याविषयी आक्षेपार्ह लिखाण फेसबुकवर पोस्ट करून अपमान केला असून त्यामुळे समाजात तेढ निर्माण करण्याचे काम केले असल्याने कथित लेखकाविरोधात गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी भंडारा जिल्ह्यातील Lakhandur येथील श्री संत गाडगेबाबा जनकल्याण उत्सव समितीच्या वतीने पोलीस अधीक्षक तसेच जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. या संदर्भात Lakhandur तहसीलदार तसेच पोलीस स्टेशन यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले आहे. विजय शेंडगे पुणे असे या कथित लेखकाचे नाव असून समाजात तेढ निर्माण होईल असे लिखाण करणारा माथेफिरू असल्याचा आरोप समितीच्या वतीने करण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी भोजराज कडिखाये, नितीन पारधी, मेहबूब रिजवी, चंद्रकांत दिवटे, घनश्याम वाटगुडे, हरिदास राऊत, रामकृष्ण दिवटे, सूरज तलमले, नरेंद्र घोरमोडे, नरेश दिवटे, फागोजी गडेखाये, कुणाल प्रधान, राजेंद्र डोंगरवार यावेळी उपस्थित होते.
आता पण तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे, कशाबद्दलचं आणि आपली मागणी काय आहे?
आमची मागणी एवढीच आहे. हा एक लेखक आहे पागल दिमागाचा, विजय सुखदेव शेंडगे, राहणार पंचम सी 1902, नांदेड सिटी, पुणे. तर या इस्मानं गाडगेबाबावर गाडगेबाबा आदर्श नाहीत अशा प्रकारचा म्हणजे अपप्रचार करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहेत. आपणाला महाराष्ट्रच का पण संपूर्ण देशाला माहीत आहे गाडगेबाबांचे कार्य काय आहेत म्हणून. या माथेफिरू आणि हरामखोर विजय शेंडगे याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि त्यांना अटक करून तुरुंगात डांबण्यात यावं असे आमची समितीतर्फे विनंती आहे.
ओके.